नमस्कार मित्रांनो, Latur Urban Co-op Bank of Limited Latur अंतर्गत शाखा अधिकारी, अधिकारी, लिपिक पदाच्या एकूण रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहणे आवश्यक आहे. तर मुलाखतीची तारीख ही वीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर पदाचे नाव हे शाखा अधिकारी, अधिकारी, लिपिक, शैक्षणिक लिपिक अधिकारी आणि शैक्षणिक पात्रता समोर बघू मित्रांनो. नोकरीचे ठिकाण हे लातूर आहे. निवड प्रक्रिया तुमची मुलाखतीद्वारे होणार आहे. मुलाखतीचा पत्ता हा कोल्हापूर, दुकान क्रमांक चार पाच सहा, ई वॉर्ड, कोटणीस हाईट्स, राजा रामपुरी, सातवी लेन, कोल्हापूर. पिनकोड आहे एकेचाळीस सहा डबल झिरो आठ. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर शैक्षणिक पात्रता ही B Com, M Com, M B A, C A, I C W A, J A I double I P असणे गरजेचे आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली जाईल, ती तुम्ही चेक करा.